निश्चितच आजच्या आपल्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जे कोणते पीक आहे मेघना ऑरेंज, अर्थात चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आज उमललेलं दिसतंय, चांगल्या पद्धतीने माल आलेला दिसतंय. निश्चितच पाऊस पडून गेला आहे, दव पडले, या ठिकाणी तुम्ही पाणी बघू शकता. पूर्णपणे याच्यावरती पाणीच पाणी अशा पद्धतीमध्ये आहे. या ठिकाणी पाणी पहा फुलांवरती, हे पाणी घातक आहे, त्रास देणार आहे, करपा रोगाला आमंत्रण देणारं राहील. थोडीशी हवा येऊन जायला पाहिजे. चांगल्या पद्धतीने करपा रोगाचं नियंत्रण. अमोल लाठे, रामराम भाऊ, रामराम. चांगल्या पद्धतीमध्ये फुलांचं कळ्यामध्ये, कळ्याचं फुलांमध्ये रूपांतर झालेलं आहे. चांगल्या पद्धतीने फुलं लागलेली आहे. नवरात्रामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये फुलं निघतील. पूर्णपणे झाडांवरती अक्षरशः पाणी पाणीच आहे. खूप प्रमाणामध्ये या ठिकाणी दव धुकं पडले. दीपक जगताप, निलेश सर शुभ सकाळ. Good morning sir, good morning. या ठिकाणी पूर्णपणे फुलांवरती पाणीच पाणी आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल पूर्णपणे पाणी पाणीच आहे फुलांवरती. इथे पहा पूर्णपणे पाणीच पाणी, पूर्ण पाणी पाणी. Deepak Jagtap, Nilesh sir good morning sir, good morning. Raviraj Ayekar sir, rate काय आहेत आजचा? आणि आत्ता पौर्णिमा वाईट शेवंती लावली तर चालेल का? रेट सापडतील का? सध्या नका लावू. एक साधारणपणे डिसेंबर डिसेंबर महिन्यामध्ये प्लॅनिंग करा. पौर्णिमा व्हाईटला डिसेंबरमध्ये, डिसेंबर जानेवारीमध्ये प्लॅनिंग करा, आता लगेच नाही. अमोल लाटे भाऊ, तुम्हाला कालच्या झेंडूचे झाड टाकले आहे, आपण पाहिलेच नाही का? नाही, पाहिलेच नाही सर. काल जरा बाहेर होतो ट्रेनिंग सेक्शनला, काल जरा ट्रेनिंग सेक्शनला बाहेर होतो काल दिवसभर. रात्री आलो साडे दहा वाजता, दहा साडेनऊ दहा वाजता आलो मी रात्री, बघितलेच नाही ते.
प्रतीक डुंबरे, हायेस्ट रेट काय घेतला? अडीचशे रुपये प्रतीक भाऊ, अडीचशे रुपये मार्केट हा व्यापारी. आणि हातावरती विक्री चालू आहे पाचशे रुपये, चारशे रुपये जसं असेल त्या पद्धतीमध्ये. अडीचशे तीनशे रुपये आहेत. अमोल झाडे पांढरे होत आहे. पांढऱ्यावर तर फंगस असेल किंवा फ्युजेरियमचा प्रादुर्भाव असेल, बुरशी असणार त्याला. चांगलंच पाणी पाणी झाडावरती पाणी साठले, पूर्णपणे पाणीच पाणी आहे. चांगल्या पद्धतीने कलर, शायनिंग, चकाकी, मालाची क्वालिटी चांगल्याच पद्धतीने बागेवरती पाणी पाणी अशा पद्धतीमध्ये आहे. फुलशेतीमध्ये चांगलं झाडं उमललीत, पण कालचा झालेला दव असेल, धुकं आहे किंवा रात्रीची झालेली पावसाची बुरबुर असेल, जे रिमझिम म्हणू शकतो, त्याने आपल्याला ही अडचण आहे. काही ठिकाणी अजूनही पण कळी आपल्याला चांगल्या पद्धतीने उमलण्याच्या अवस्थेमध्ये आहे. सागर जावरे, कळी उमलण्यासाठी काय कराय? पोटॅश सोडा ना साहेब, पोटॅश पोटॅश द्या, पोटॅश आणि कॅल्शियम द्या, कॅल्शियम थायोसल्फेट द्या, Calcium thiosulphate, calcium thiosulphate, calcium thiosulphate द्या. पूर्णपणे झाडांवर पाणीच पाणी. राहुल हडवळे, नमस्ते सर, नमस्ते. चांगल्या पद्धतीने फुलं फुलंच सेटिंग चांगली, फुलांची अवस्था, कळी अवस्था.
चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन, प्लॅनिंग आणि सक्सेसफुली, विशेष म्हणजे बिगर मल्चिंगमध्ये. आणि अजूनही तुम्ही खालून बघू शकता की करपा रोगाचा कुठल्याही पद्धतीमध्ये प्रादुर्भाव नाही. आता काही काही लोकांच्या शेवंतीचे तुम्ही जे बघताय तर काही काहींना चांगल्या पद्धतीने खालून करप्याचा प्रादुर्भाव आहे, पण आपला अजूनही पण रे खालून बघा तुम्ही करप्याला अजून कुठल्याही पद्धतीमध्ये रोग नाही, राई नाही, काही नाही. रविराज आयरकर सर, पहिली हार्वेस्टिंग किती भेटेल सर? एक अंदाज नाही आहे. शक्यतो सुरुवातीची हार्वेस्टिंग आपण ही कधीही पण छोट्याशा प्रमाणामध्ये राहणार आहे. आता आपण जर तोडायचा जर विचार धरला तर आपण सध्या सुरुवातीला मोठे मोठेच फुलं काढणार, तर मोठे फुलांमध्ये किती निघायचं? पाच पंचवीस किलो माल निघेल, त्याच्यापेक्षा निघणार नाही. आता या ठिकाणी पहा, तुम्ही सुरुवातीपासून पहा, इथूनही पहा, जरी करपा रोगाचा कुठेही तुम्हाला प्रादुर्भाव नाही. खालूनपासून अजून शेंड्यापर्यंत पान टोटल हिरवेगार आहे, करपा हा विशेष नाही. बघा दिसतंय का तुम्हाला मित्रांनो, खालूनपासून वर शेंड्यापर्यंत टोटल पान फ्रेश आहे, हिरवेगार आहे. अजूनही पण आपल्याला करपा रोगाचा कुठेही प्रादुर्भाव नाही. आपण वेळच्या वेळी स्प्रे शेड्यूल, वेळच्या वेळी नियोजन, प्लॅनिंग फुल केलं त्याच्यात त्याचा आपल्याला फायदा हा शंभर टक्के होणार आहे. Vedant Gite, hi sir, hi. Rahul Hadwale, Dussehra Diwali झेंडू बाजारभाव काय राहतील? दीडशे प्लस, कमीत कमी दीडशे plus. Devidas Bahiram, hi sir, good morning. आता हे टोटली पूर्णपणे आपण जे शेड्यूल ठेवलं त्या शेड्यूलमुळे आपल्याला हा फायदा आहे. पहा, खालूनपासून वर शेंड्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचा करपा नाही. मित्रांनो तुम्हाला असं दाखव म्हणजे म्हणत नाही की हेच झाड पहा ते झाड, कोणतंही पहा तुम्ही, असं पूर्ण पद्धतीमध्ये सुरुवातीपासून जे प्लॅनिंग फुली आहे, जे कुठे आहे, जे इथे आहे ते सगळीकडे आहे मित्रांनो. असं काही वेगळं नाही की इथे फवारलं आणि इथे फवारलं नाही, असं नाही आहे. टोटली करप्याचं एकही झाड तुम्हाला असं या ठिकाणी जाणवणार नाही. पूर्णपणे झाड बाग क्लीन, स्वच्छ आणि सुंदर. विशेष म्हणजे करप्याला अजून एकही प्रादुर्भाव नाही. टोटली आपण फुलून फुल लक्ष त्याच्यावरतीच केंद्रित आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रोगराई करपा येऊ नये म्हणून त्यासाठीचं हे प्लॅनिंग आहे. याच्या त्याचा फायदा आपल्याला हा शंभर टक्के आहे. Ganesh Bagul sir, calcium बोरॉनसोबत potassium spray घेऊ शकतो फ्लावरसाठी? ते चालेल ना, काहीच अडचण नाही, बिंदास द्या, पोटॅश द्या, नो प्रॉब्लेम.
फुल फायनल चांगल्या पद्धतीने करपा रोगावरती नियंत्रण विशेष म्हणजे अजूनही अडचण नाही. आणि हा लाँग टर्म जवळजवळ आपण हा आज पंधरा सोळा सप्टेंबर आज आपण हा दिवाळीपर्यंत याच्या फेब्रुवारीपर्यंत घालवण्याचा प्लॅनिंग आहे. म्हणजे शेड्यूल आपण थोडं टाईट फिट ठेवणार त्याला फेब्रुवारी मार्चपर्यंत, म्हणजे ते तीन महिने अजून हे दोन महिने चार ते पाच महिने आपण त्याला कंटिन्यू बागेमध्ये त्याला तग धरण्यासाठी प्रयत्न करणार. जेवढ्या पद्धतीमध्ये करता येईल त्या पद्धतीमध्ये हार्वेस्टिंग चांगल्या पद्धतीने करत राहणार. विशेष म्हणजे परत त्याला बेसल डोस असेल किंवा ड्रिप शेड्यूल असेल ते पूर्णपणे नियोजन करूनच त्या ठिकाणी आपण प्लॅनिंग देणार. एव्हरेज आहे का सर? कॅल्शियम बरोबर सिक्स बी ए पण छान रिझल्ट आहे. हो अगदी बरोबर, सिक्स बी ए पण चालेल, no problem. Six B A पण चांगला आहे. गणेश बागुल सर, डावणी करपासाठी उपाय सांगा. यू पी एल कंपनीचा आव्हान ग्लो आहे किंवा ट्रॉपिकलचं टॅग मिनिस्टर आहे, कस्टोडे आहे, ते वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. पूर्णपणे बाग चांगलं आणि चांगलं फ्रेशमध्ये कलरफुल, निश्चितच त्याचा फायदा आपल्याला हा चांगल्या पद्धतीने होणार आहे. सर्वांना विनंती आहे, निश्चितच बाग आवडली असेल तर लाईक करा, बाग आवडली असेल तर लाईक करा. निश्चितच फुलशेती आहे, शेवंती पीक आहे, कशा पद्धतीने नियोजन असेल, नियोजन चांगलं असेल तर निश्चितच लाईक करा मित्रांनो. नाही लाईक केलं तरी चालेल, म्हणजे मला कळून जाईल की तुम्हाला आवडलेलं नाही आहे. जर लाईक केलं तर मला समजेल तुम्हाला आवडले म्हणून. बागेला लाईक करा, बाकी काही नाही. नियोजन प्लॅनिंग त्याला लाईक करा. धन्यवाद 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 सर, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे बापरे, धन्यवाद. म्हणजे आवडली तुम्हाला, पूर्णपणे आवडले. ह्याच पद्धतीमध्ये जर तुम्हाला प्लॅनिंग करायचे, शेड्यूल ठेवायचे, तुम्हालाही पण अशा पद्धतीमध्ये आपल्या बाग फुलशेतीमध्ये प्लॅनिंग करायचे, सक्सेसफुली ठरायचे, तर आपण करूया प्लॅनिंग. तर आपण कन्सल्टिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण प्लॅनिंग करू शकतो. फक्त तुमचं नियोजन सांगा, तुमचं प्लॅनिंग ठरवा, कसं करायचं काय करायचं, आपण करूया. दीपक जगताप जग सर, मी रात्री आठ वाजता ब्ल्यू कॉपर आणि एम पंचेचाळीस फवारणी केलं आहे. चालेल ना, चालेल, काय हरकत नाही, चालेल चालेल, काय हरकत नाही. Okay, no problem. Deepak Deepak Jagtap एक number, thank you sir, thank you.
विशेष म्हणजे दीपक भाऊ बिगर मल्चिंग आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बिगर मल्चिंगवरती शेवंतीचं प्लॅनिंग केलं आहे आणि मेघना ऑरेंज आहे, पूर्णपणे ऑरेंजच ऑरेंज. मल्चिंग केलं असतं तर अजून फरक पडला असता, पण मल्चिंगला बघितलं आपण, ट्राय घेतला की मल्चिंगवरती किती फरक पडतो आणि बिगर मल्चिंगवरती. पण मला नाही वाटत मल्चिंगपेक्षा एवढा भारी प्लॉट आला असता, एवढा भारी आपण जमवलं आहे चांगल्या पद्धतीमध्ये. दीपक जगताप मस्त आलाय बाग सर, thank you Deepak भाऊ, thank you. दव पडले आज रात्री, थोडंसं पाऊस झाला आहे, काल थोडासा पाऊस झाला आहे, वातावरण चेंजेस. काल सकाळी, काल म्हणण्यापेक्षा काल सकाळी म्हणण्यापेक्षा सगळीकडेच काल पावसाने चांगल्या पद्धतीने हजेरी लावली, काही काही ठिकाणी पडून गेला आहे. त्यामुळे पावसाचे दव धुके आहे ते आपल्याला अडचण करणारे राहतील. हर्षद काशीद, प्लॉटला करपा आहे, काय फवारणी स्प्रे घ्यावे? कोनिकाचा स्प्रे काढा, कोनिकाचा करपा, करपा, कोनिका, कोनिका, कोनिकामध्ये कॉम्बिनेशन नको, शक्यतो प्लेन काढा. कोनिकामध्ये फक्त प्लेन काढा, कारण कॉपर कासुबी आहे त्याच्यामध्ये, शक्यतो काढताना प्लेनमध्ये काढा. लाथर गेमिंग मस्त झाला plot, thank you sir, thank you. Harshad Kashid, आपला व्हॉट्सअप नंबर सर, आपला ग्रुप आहे, ग्रुपमध्ये ॲड व्हा तुम्ही. आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याच्यामध्ये आपली व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती शोधा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ग्रुपमध्ये ॲड व्हा. आपली व्हॉट्सअपची व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर केलेली आहे आपण, एक तीन चार दिवस झाले, त्या ग्रुपमध्ये तुम्ही सामील व्हा.
हर्षद काचित, अच्छा, ओके ओके ओके. <clears throat> चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन निश्चितच सक्सेसफुली आपल्याला या ठिकाणी त्याचा फायदा हा शंभर टक्के होणार आहे. जे शेतकरी बांधवांनी आपल्या बागेचं नियोजन त्या पद्धतीमध्ये केलं आहे त्यांना हे कष्टाचं फळ नक्कीच चांगल्या पद्धतीमध्ये भेटेल. क्लाथर गेमिंग, फुलांची संख्या वाढवण्यासाठी काय करावे? तेरा चाळीस तेरा, त्याच्यावर प्लॅनोफिक्स तुम्ही पाण्यातून सोडू शकता. चांगल्या पद्धतीने फुलांची संख्या, चांगल्या पद्धतीने नियोजन आणि दव धुकं पडत आहे त्या जव धुक्याला का जे नियोजन आहे. विश्वनाथ चावतमळ, अळीसाठी कोणती फवारणी करावी? अळीला प्रोक्लॅम आहे, बॅराझाईड आहे, एक्सपोनस आहे, ॲम्प्लेगो आहे, इव्हिसंट आहे, ते मारू शकता, काय अडचण नाही. मी जो काल परवा तुम्हाला दव धुके पडल्यानंतर जो स्प्रे सांगितला आहे तो स्प्रे तुमच्या सगळ्या पिकांवरती चालेल, तो करा. चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के शेतकरी बांधवांना होणार आहे. ते सर्वांनी त्या पद्धतीने प्लॅनिंग करा आणि नियोजन करा. Okay sir, okay okay.
क्लाथर गेमिंग कॅलेडनसोबत मीरा वीस चालेल का? मेरिऑन मेरिऑन म्हणताय का दुसरं काय म्हणताय? कॅलडानसोबत मेरिऑन चालेल, पण मीरा वीस काय? मेरा वीस तनाश तणनाशक नाही ना? झेंडूचे भाव आहे नाही ह्या वर्षी फुल शेतीला चांगले पण भाव आहे. झेंडू शेतीला भाव चांगले आहेत. अमोल लाठे सर, प झेंडू पांढरे पडले काय करा? पांढरे पडले मग बुरशी असेल त्याच्यावरती. रोको सोडा त्याला, रोको स्टेप्टो सोडा. Kiran Darekar, good morning sir, good morning. झेंडूचे पांढरे पान झाले, बुरशी हे असेल, भुरी आली असेल त्याच्यावरती. भुरीला स्प्रे काढा, निसोडियमचा स्प्रे काढून घ्या. निसोडियम निसोडियमचा स्प्रे काढा, निसोडियमचा स्प्रे काढून घ्या. निसोडियम धानुकाचा निसोडियम आहे त्याचे त्याचा स्प्रे काढा, ते भुरी आली असेल त्याच्यावरती. किंवा लुना आहे पा, बाहेरचं लुना, त्याची फवारणी काढली तरी चालेल. उमेश वसंत पवार, झेंडू लागवड करणार आहे, कधी लावू मार्गशीर्षसाठी? मार्गशीर्ष प्लॅनिंग करा दोन महिने अगोदर आणि मग तारीख कन्फर्म करून लावून टाका. दोन महिने तरी तुम्हाला अगोदर लावावे लागेल. मार्गशीर्ष कोणत्या महिन्यात येतोय, कधी प्लॅनिंग होते आणि दोन दोन अडीच महिने जेवढं तुम्हाला लवकर लावता येईल तेवढं लावा आणि जेवढं फास्ट काम करता येईल तेवढं करा, म्हणजे तुम्ही भर तोड्यामध्ये सापडशाल.
डिसेंबरमध्ये, आत्ता सप्टेंबर, सोळा सप्टेंबर लावून टाका, उलट करा प्लॅनिंग. अडीच महिने होते म्हणजे तुम्ही भर तोड्यामध्ये सापडशाल. लावून टाका, करा प्लॅनिंग, करा करा प्लॅनिंग करा, बिंदास करा. Okay okay okay. चांगल्या पद्धतीने फुलांचं नियोजन आणि विशेष म्हणजे चांगल्या पद्धतीने बघूया काय निघेल ते. सुरुवात झालेली आहे आणि होणार आहे. शंभर टक्के आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आजच्या सकाळच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण सर्व शेतकरी बांधवांचे महत्त्वाचे काही येणारे अडीअडचणी असतील, महत्त्वाचे काही जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर प्रत्येक शेतकरी बांधवांना महत्त्वाची जी माहिती आहे ती मिळाली असेल अशी अपेक्षा आहे. निश्चितच मित्रांनो, बाग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच त्याचा फायदा हा शंभर टक्के होणार आहे. चालतंय मित्रांनो, तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण रजा घेऊया, कारण बराच वेळ शेतकरी बांधवांचा घेतला. गणपतीचे सण आहेत, आरती आहेत, काही ना काहीतरी दुग्ध व्यवसाय आहे, दुग्ध धंदा आहे, काही ना काहीतरी नियोजन आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना प्रेमाचा नमस्कार, शुभ सकाळ आणि आजच्या लाईव्ह सेशनमध्ये रजा घेतोय. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या. धन्यवाद.